आजच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत की मुलांसाठी त्यांचा फ्रंटल लोब डेव्हलप करायला, अतिचंचलता कमी करायला, रादर अजून फाईन मोटर स्किल्स चांगले करायला काय करू शकतो. आज आपण बोलणार आहोत की बोटांनी मेनली कुठल्या ॲक्टिव्हिटीज केल्याने मुलांना छान वाटू शकतं, ग्रिप येऊ शकते. सगळ्यात सोपं म्हणजे कणिक मळणं किंवा आपल्याकडे सगळ्यांकडे चिकण माती मिळते तर ती माती घेणं, मळणं, त्याचे वेगवेगळे शेप्स करणं usually helps. To make it more interesting तुम्ही त्याच्यातनं स्टोरीज तयार करू शकता, मुलांना विचारू शकता. हे सोडून साध्या ॲक्टिव्हिटीज मुलींसाठी गजरा ओवणे, बीड्स ओवणे यांनी सुद्धा मदत होते. खूप पालक मुलांना देत आहेत का नाही मला माहीत नाही, पण पेपर टेअरिंगनी सुद्धा फाईन मोटर स्किल्सना हेल्प होते. आपले साधे रद्दीचे पेपर त्यांना थोडे थोडे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये फाडायला देणे helps them to develop the grip आणि त्याला तुम्ही कलरिंग करून इंटरेस्टिंग करू शकता. Lastly, to reduce the hyper activity आणि अटेन्शन टिकवण्यासाठी एखादी स्मॉल आउटलाईन काढून त्याच्यावर छोटे छोटे कागदाचे तुकडे चिकटवायला सांगू शकता. त्याला आम्ही पेपर पेस्टिंग म्हणतो. चिकटवणे किंवा पेस्टिंगमुळे सुद्धा बऱ्याच मुलांना एका जागी बसावंच लागतं, लक्ष केंद्रित करावं लागतं. सो त्याच्यामुळे अटेन्शन स्पॅनही टिकतो आणि अतिचंचलताही कमी व्हायला मदत होऊ शकते. या ॲक्टिव्हिटीज ट्राय करून बघा आणि आम्हाला सांगा कशा वाटल्या. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बोलूया मोठ्या मुलांसाठी आपण काय करू शकतो to help them in increasing their attention span. Thank you so much for watching.